नमस्कार, Ashwini Annpurna kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. वडापावचे वेगवेगळे प्रकार तुम्ही खाल्ले असेल, उलटा वडापाव खाल्ला असेल, वडापाव खाल्ला असेल किंवा पाव वडा खाल्ला असेल, पण कधी हा सँडविच वडापाव तुम्ही कधी बनवून खाल्लाय का? बनवला नसेल तर नक्की बनवा, अतिशय भारी लागतो. बनवायला काही जास्त मेहनत लागत नाही. आपला जसा वडापाव असतो ना सेम त्याच पद्धतीने, फक्त थोडासा यामध्ये ट्विस्ट आहे. आणि या वडापावसोबत किंवा आपण रेग्युलरवाल्या वडापावसोबत जी मस्त अशी सुखी लसणाची आणि खोबऱ्याची चटणी खातो ना, तीसुद्धा आज आपण बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. सर्वात अगोदर बटाट्याच्या भाजीसाठीची हिरवी मिरची आपण जे वाटण आहे सुकं ते तयार करून घेऊया. तर इथे मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 3 ते 4 लसणाच्या कळ्या, 1 इंच आलं पाणी न टाकताच अशा पद्धतीने थोडंसं जाडसर आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर आता हे वाटण साईडला काढून ठेवूया. आता आपण जो वडापाव बनवत आहोत ना तो सँडविच वडापाव बनवत आहोत, तर त्यासाठी आपल्याला एक चटणी तयार करावी लागणार आहे. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मूठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून 2 लसणाच्या कळ्या, 2 ते 3 हिरवी मिरची, 1 इंच आलं टाकायचं आहे. सोबतच 1 चमचाभर आपल्याला इथे लिंबाचा रस घालायचा आहे किंवा साधारणतः अर्ध्या लिंबाचा रस आपल्याला यामध्ये घालावा लागणार आहे. सोबतच 1 चमचाभर आपण यामध्ये जिरं घालणार आहोत. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. 1 चमचाभर आपल्याला साखर घालायची आहे. आता इथे जर कुणाला थोडीशी ही चटणी आहे गोडसर लागते, जर गोड आवडत नसेल तर साखर तुम्ही स्किप करू शकता. अगदी थोडंसं पाणी टाकायचं आणि ह्या पद्धतीची आपल्याला ही चटणी तयार करून घ्यायची आहे. अगदी जास्त पातळ ठेवायची नाही, मध्यम ही चटणी आपल्याला ठेवायची आहे. आता ही चटणी आपण साईडला ठेवून देऊया आणि पीठसुद्धा भिजवून घेऊया. तर मिक्सिंग बाउलमध्ये इथे मी मोजून बरोबर 1.5 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही बेसन पीठ घरचं घेतलं तरीही चालेल किंवा विकतचं जे बेसन पीठ असतं ना तेही वापरलं तरीही चालेल. यात आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे, पाव चमचा हळद घालायची आहे आणि अगदी थोडं थोडं करून पाणी यामध्ये घालायचं आहे आणि मध्यम घट्ट हे मिश्रण आपल्याला तयार करायचं आहे. आता सुरुवातीला विस्करने छान असं आपल्याला याच्या ज्या गाठी गुठळ्या आहे ना त्या मोडून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं आणि मस्त असं स्मूथ बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. हे जे बॅटर आहे ना आपल्याला अजिबात जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट ठेवायचं नाही. जर जास्त घट्ट झालं ना तर वड्यांच्या बाहेरचं जे आवरण असतं ना ते खाताना नुसतंच पीठ लागतं. तर हे पहा, ह्या पद्धतीचं हे जे मिश्रण आहे ना ठेवायचं आहे किंवा आपण चमच्याने जर ओतून बघितलं ना अगदी एका सरळ रेषेत हे मिश्रण पडत आहे, असं हे मिश्रण आपल्याला ठेवायचं आहे. जास्त घट्ट आणि अजिबात जास्त पातळ ठेवायचं नाही, नाहीतर वडे तळत असताना अजिबात व्यवस्थित होणार नाही. या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. पीठ आपलं 5 मिनिटांसाठी रेस्ट होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. लगेचच भाजी बनवून घेऊया. तर 3 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहे. वजनाने म्हणाल तर 300 ग्रॅम एवढे हे बटाटे आहे. छान किसणीने किसून घ्यायचं आहे. तर वडापावसाठी शक्यतो जे बटाटे आहे ना हाताने कुस्करून घेतो, थोडेसे ओबडधोबड, परंतु हे जे सँडविच बनवतोय ना त्यासाठी मऊसूत हे मिश्रण आपल्याला असायला हवं, याकरता आपल्याला हे किसणीने किसून घ्यायचं आहे. त्यानंतर सुरुवातीला जे आपण सुकं वाटण तयार करून घेतलेलं होतं ना ते टाकून घेऊया. साधारणतः 2 चमच्याच्या आसपास हे वाटण टाकलेलं आहे. भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे. आता ही जी भाजी आपण तयार करत आहोत ना हिला फोडणी घालणार नाही आहोत, तर साधीच भाजी तयार करत आहोत. तर यामध्ये चवीपुरतं मीठ, हळद टाकलेली आहे आणि अर्धा चमचा आपल्याला इथे धने जिरेची पावडर टाकायची आहे. आणि पुन्हा एकदा हे जे मिश्रण आहे एकजीव करायचं आहे. ही साधीच भाजी आपण बनवत आहोत. जी आपण वडापावसाठीची भाजी बनवतो ना त्यासाठी आपण जी भाजी बनवतो ना ती फोडणी देऊन बनवतो, परंतु ही साधी भाजी आपण बनवलेली आहे. तुम्ही तशीही बनवली ना तरीही चालेल, काहीच हरकत नाही. छान अशी एकजीव आपली ही जी भाजी आहे मी करून घेतलेली आहे. आता पुढील कृती करूया. तर आता हे जे सँडविच वडापाव आहे ना ते मी ह्या ब्रेडपासून बनवणार आहे. तर इथे मी साधारणतः जो छोटा ब्रेडचं पॅकेट येतं ना ते इथे घेतलेले आहे. आता हे जे ब्रेड आहे ना तर तुम्ही असेचही वापरू शकता चौकोनी आकारामध्ये, परंतु थोडेसे गोल आकारामध्ये हे वडापाव बनवायचे आहे, वडापाव सँडविच बनवायचे आहे. तर त्यासाठी वाटीने आपल्याला छान असे गोल गोल हे जे ब्रेड आहे हे कट करून घ्यायचे आहे. इथे तुम्ही कुठलेही ब्राऊन ब्रेड वापरले तरीही चालेल किंवा हे व्हाईटवाले ब्रेड घेतले ना तरीही चालेल. हे पहा, वाटीने छान असे गोल गोल आपले हे स्लाइस आपण इथे तयार करून घेतलेले आहे. त्यानंतर इथे बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असेल की आता उरलेले जे साईडच्या कडा आहे त्याचं काय करायचं. त्यानंतर हे जे उरलेले ब्रेडचे साईडच्या ज्या कडा आहे ना त्या छान अशा आपल्याला थोड्याशा पंख्याखाली सुकवून घ्यायचा आणि मिक्सरला फिरवून घ्यायचा. त्याचा छान असा ब्रेड क्रम्स होतो आणि त्यानंतर फ्रीजमध्ये तुम्ही याला स्टोअर करून ठेवू शकता. आणि कुठल्याही एखाद्या आपण कटलेट वगैरे बनवतो तेव्हा त्यासाठी हा जो ब्रेड क्रम आहे ना तो आपल्याला उपयोगात येऊ. सर्व स्लाईस माझ्या कट करून झालेल्या आहे. आता सुरुवातीला आपण जी सँडविचची चटणी तयार केलेली होती हिरवी, ती आता ह्या 2 स्लाईसला दोन्हीही बाजूंना लावून घ्यायची आहे. म्हणजे 2 ब्रेडला एकाच बाजूने ही जी चटणी आहे ना ती लावून घ्यायची आहे. छान व्यवस्थित लावून घ्यायची आहे, म्हणजे खाताना ह्या चटणीचा सुद्धा फ्लेवर छान असा येतो. तर हे पहा, दुसऱ्याही स्लाईसला मी छान अशी चटणी लावून घेतलेली आहे. त्यानंतर ही जी चटणी आहे ना दोन्हीही आपल्याला एकमेकांवरती ठेवायची आहे आणि जी खालची बाजू आहे आणि वरची बाजू आहे ना त्यावरती आपल्याला हे जे बटाट्याचं मिश्रण आहे ना ते छान असं स्प्रेड करायचं आहे. आता हे जे मिश्रण आपण लावत आहोत ना हे जास्त प्रमाणात लावायचं नाही, अगदी पातळ असा थर आपल्याला लावायचं आहे. जास्त जर लावले ना हे जे वडे आहे हे ओलसर राहतात, त्यासाठी अगदी पातळ थर आपल्याला दोन्हीही बाजूंनी लावून घ्यायचा आहे. ब्रेडच्या दुसऱ्याही बाजूला छान असा बटाट्याचा थर आपण लावून घेणार आहोत. तर मी जो बटाटा किसून घेतलेला आहे ना तो ह्याच करता, कारण हा जो बटाटा आहे ना ह्या स्लाइसवरती छान असा पसरला जावा याकरता मी जो बटाटा आहे तो किसून घेतलेला आहे. जर तुम्ही वडापावसारखी भाजी बनवली असती ना यावरतून जो बटाटा आहे ना हा थोडासा ओबडधोबड दिसला असता आणि व्यवस्थित स्प्रेड झाला नसता, याकरता आपल्याला बटाटा किसणीने किसून घ्यायचा आहे. सेम अशाच पद्धतीने आपल्याला सर्व जे वडे जे आहे ना ते एकदाच बनवून ठेवायचे आहे आणि लगेचच तळायला घ्यायचं आहे. तर हे वडे मी आता सर्व बनवून घेणार आहे. आता आपण सुरुवातीला जे मिश्रण, जे कोटिंग आपण तयार केलेलं होतं ना त्यामध्ये अगदी पाव चमच्यापेक्षा थोडासा खाण्याचा सोडा घातलेला आहे आणि छान असा एकजीव करून घेऊया. अगदी कमी प्रमाणात आपल्याला खाण्याचा सोडा वापरायचा आहे. आणि सोडासुद्धा आपल्याला जेव्हा आपण मिश्रण भिजवतो ना त्यावेळेला लगेच घालायचा नाही, तर अगदी आयत्या वेळेला जेव्हा आपण वडे तेलामध्ये तळायला घेतो ना त्यावेळेला आपल्याला यामध्ये खाण्याचा सोडा घालायचा आहे. कारण आपण यामध्ये हळद घातलेली असल्यामुळे हळद आणि सोडा एकत्र जेव्हा येतो ना तेव्हा आपले जे वडे आहे ना जास्त रंगाने डार्क होतात किंवा बऱ्याचदा डार्क पॅचेस येतात. त्यामुळे आपल्याला अगदी आयत्या वेळेला या मिश्रणामध्ये हा सोडा घालायचा आहे. त्यानंतर आपण जो वडा तयार करून घेतलेला होता ना तो चमच्याच्याच मदतीने आपल्याला छान असा तेलामध्ये सोडायचा आहे. तेलसुद्धा इथे ना मी मीडियम गरम करून ठेवलेलं आहे. जास्त कडकडीत किंवा अगदी कमी टेम्परेचर असलेल्या तेलामध्ये हे वडे तळायचे नाही. कमी टेम्परेचर असेल तर आपले जे वडे आहे हे खूप जास्त तेलकट होतात. त्यासाठी आपल्याला हे जे वडे आहे ना तळण्यासाठी गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि मीडियम गरम तेलामध्ये हे तळायचे आहे. तर वरती तेल उडवून घेऊया आणि मस्त असे खमंग सोनेरी रंगावर येईपर्यंत हे वडे आपण तळून काढूया. आता हे वडे तळत असताना थोडीशी काळजी आपल्याला घ्यावी लागणार आहे, कारण जेव्हा आपण वडे अलटपलट करतो ना तेव्हा तेल अंगावर उडण्याची शक्यता असते, तर याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर हा चुरा तुम्हाला दिसत असेल ना, तो चुरा वापरून आपण मस्त अशी चटणी बनवणार आहोत. तर थोडासा चुरा मी पुढे तळूनच घेणार आहे चटणी बनवण्यासाठी. तर हे पहा वडे काय छान असे मस्त तळले गेलेले आहे आणि रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे. तर बाकीचे राहिलेले वडेसुद्धा मी आता सेम पद्धतीने तळून घेणार आहे. आता चटणी बनवण्यासाठी इथे आता या कढईमध्ये जे मिश्रण आहे ना ते आपल्याला थोडं थोडं अशा पद्धतीने चमच्याने सोडायचं आहे आणि मस्त अशी कुरकुरीत हा जो चुरा आहे हा तळून काढायचा आहे. याची जी चटणी आहे ना ह्या वडापावसोबत अतिशय भारी लागते. तर हे पहा अशा पद्धतीने होता होईल तितके पातळ आपल्याला हे जे चुरा आहे ना हा तेलामध्ये सोडायचा आहे आणि मस्त असा कुरकुरीत होईपर्यंत तळून काढायचा आहे. तर चटणीसाठीचा जो लागणारा चुरा आहे तो सुद्धा इथे माझा तळून झालेला आहे आणि वडेपावसुद्धा माझे तळून झालेले आहे. तर हे वडे पहा काय मस्त असे तयार झालेले आहे, जराही कुठे तेलकट झालेले नाही. तर हा जो वडा मी बनवलेला आहे ना याला मी सँडविच वडापाव असे नाव दिलेले आहे. तुम्ही या वडापावला काय नाव देणार आहे ते मला पटापट कमेंटमध्ये लिहून सांगा. तर आता वडे तर आपले तयार झालेले आहे, त्यासोबतची जी चटणी आहे ना तीसुद्धा पटकन तयार करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 ते 6 लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहे. जो चुरा आपण तळून घेतलेला होता तो टाकून घेऊया आणि इथे साधारणतः 2 चमच्याच्या आसपास इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि 1 चमचाभर इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. सोबतच त्यामध्ये मी अर्धा चमचा घरातली लाल तिखट घेतलेली आहे. तर छान अशी आपली चटणीसुद्धा या ठिकाणी तयार झालेली आहे. या वडापावसोबत ही चटणी जर तुम्ही खाल ना तर अगदी भारी लागते, अतिशय भन्नाट लागते. तर ही चटणी तुम्ही बनवून ना अगदी 15 ते 20 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवली ना अजिबात खराब होत नाही. तर आपली वडापावसाठीची जी मस्त अशी लसूण आणि खोबऱ्याची आणि चुऱ्याची जी चटणी आहे ना ती या ठिकाणी तयार झालेली आहे. आता लगेचच जो वडा आहे ना तो कट करून घेऊया. मस्त असा हा सँडविच वडापाव तयार झालेला आहे. साधा वडापाव तर आपण नेहमीच खातो, पण अशा पद्धतीने थोडासा चेंज बनवून हा सँडविच वडापाव नक्की ट्राय करून पहा. सगळ्यांना इतका आवडेल ना, तर तुम्ही हा नक्की आठवड्यातून दोनदा तरी बनवून खाल, इतका भारी हा वडापाव लागतो. त्यामध्ये मस्त अशी आपण जी सुकी चटणी तयार केलेली आहे ती टाकायची आहे किंवा सॉसबरोबर खाऊ शकता किंवा जी सुरुवातीला आपण सँडविच चटणी बनवली होती त्या चटणीसोबत सुद्धा हा वडापाव खाऊ शकता. तर आपला सँडविच वडापाव इथे खाण्यासाठी रेडी झालेला आहे. तर मग कशी वाटली ही रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना तर रेसिपीला लाईक करायला अजिबात विसरू नका. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ना ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.